आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
मागायला सोडत्यात.
हे बाय, हे उठ रे उठ. दोन हात दोन डोळे, उठ. दोन हात दोन डोळे. चांगले ज्याला शाळा बिळा शिकायत नाही, कामाला जायला येत नाही, काय गरज आहे हात पसरायची? चला काय खरा ही पोरं बसतात, अशी पोरं काढायची जे खरोखर जनता पण नालायक आहे, असल्याची मदत करते, खत पाणी घालते. जे लोळं पांगळं काय काय एवढं सगळं चांगलं असताना हात पसरायची काय गरज आहे? त्या गाडीवर हात मार, मी दहा रुपये देतो आत्ताच्या आत्ता इथं मारे जाऊ फडकं. आणि कसा देश माझा ग- गरीब हटवल. आणि चोर सांगतात चांगली माणसं पण ह्यासनी देतात. अशा लोळ्या पांगळ्या लोकांना दिलं तर मी मान्य करीन. देवाने फार मोठी संपत्ती दिली आहे तुम्हाला. हा, दोन डोळे दोन हात दोन कपाय बघा, पोरं काढायची लावायची आणि गरिबी हटाव गरिबी हटाव कशी हटवेल? हा, काय गरज आहे हात पसरायची? ए ए गाडरा गुरगराचा हनी कशाला राग हात कशाला पसरतो? हाल. हाय काय हाय हे बघ, हाय काय? हा, हे अशी उर्मळ माणसं आहेत. अरे काय गरीब म्हणायचं सांगा तुम्ही मला. अरे ज्याला हा काम कर कर ना काम, तुला काय देवान दिले का नाही? तू माझ्या ब- हात हात पाय मार या गाडीवर हात. मी देतो तुला पैसे आता, मार हात पुस गाडी. कष्ट करा नको, नुसतं खायला पाहिजे तुम्हाला. यामुळे सोकावल्यात. आणि गुरगुरत्यात कशी बघितली का बाहेर येऊन? त्याचा जनतेनं हे केलं पाहिजे आणि शासनानं पण यांच्यावर बंदोबस्त घातला पाहिजे. हा नाही तर काय हा करा पाहिजे. आणि उर्मड कशी बोलतात बघितलं होई. अरे चांगले चांग म्हणून म्हणतोय, चांगलं बघा, चांगला देवान दिले ना, काम करा रे. काय गरज आहे? शाळा शिका, चल शाळेत घालतो. शाळा शिकायला नको काय? ज्या आपल्या ते तब्येत आ- अरा सगळे सगळे देते गव्हर्नमेंट एवढं देऊन आणि हात कशाला पसरताय? हा, आणि शाप देतात काय? कसला शाप देतात? ही जी केली त्या विजय साळके सरकार, अशाने गरिबी हटाव होणार नाही, या देशाचं वाटोळ होणार आहे. फुकट काय सोकावल्यात. अजून नेत्यांनी मतासाठी काय पाहिजे ते करू नये. शिस्त लावा जपान चीन सारखी, नाही तर काही उपयोग नाही. हे बघा, हे बघ, हे बघ, बघा हे किती पिलावळ आणि हात डोळे हात पाय आहेत. अशा लोकांना केलं तर मान्य आहे ना? हा आहे का? आता आणि गुरगुराला आले, गुरगुराला आले आणि. हा, आणि शाप द्यायला आले आहे का? आणि शाप देते हे म्हणायचं आहे. चला.